बैलगाडा शर्यतीबाबतचं विधेयक याच अधिवेशनात येणार असल्याची माहिती मिळतीये. या संदर्भातील आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली. बैलगाडा शर्यतीचे नियम बनवण्यासाठी मंत्र्यांची उपसमिती नेमली गेली आहे. पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली आहे. तर अहवाल आल्यानंतर हे विधेयक आणलं जाणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, बैलगाडा शर्यती संदर्भातलं विधेयक याच अधिवेशनात सादर करण्यात येणार आहे. पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतर याच अधिवेशनात या संदर्भातलं विधेयक सादर करण्यात येणार आहे. मोठी बातमी आहे, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कॅबिनेट मीटिंगमध्ये या संदर्भातली चर्चा झालेली आहे आणि याच अधिवेशनात बैलगाडा शर्यती संदर्भातलं विधेयक जे आहे ते सादर केलं जाणार आहे. जानकर समिती या संदर्भात अहवाल सादर करणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी शिरूरचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आपल्यासोबत आहेत. आढळराव पाटील, तुम्ही आधीपासूनच या संदर्भात आग्रही होतात खरं तर, आणि आता हा निर्णय याच विधेयकात याच अधिवेशनात हे विधेयक सादर केलं जाईल असं दिसतंय, काय नेमकं सांगाल?
खरं म्हणजे सर्वप्रथम मी राज्य शासनाचं, विशेष करून जानकर असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस यांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी उशिरा का होईना परंतु याला हिरवा कंदील दिलेला आहे.
हम्म
खरं म्हणजे तामिळनाडू सरकारनं आंदोलन चालू झाल्यापासून तीन दिवसामध्ये तिथल्या जल्लीकट्टू स्पर्धांना हिरवा सिग्नल देऊन स्पर्धा चालू झाल्या होत्या आणि तो जानेवारी महिन्यामध्ये, त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांनी शब्द दिला होता शेतकऱ्यांना की आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे वीस फेब्रुवारी पर्यंत बैलगाडा शर्यती चालू होतील अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिला होता.
हम्म
थोडा उशीर झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये हे जे कायदे बनवणे किंवा ते समिती बनवणे हे मला वाटतं काही गरजेचं नव्हतं, कारण गेल्या वर्षापूर्वी सात जानेवारी दोन हजार सोळा रोजी ज्यावेळेला प्रकाश जावडेकर केंद्रीय मंत्री होते पर्यावरणाचे, त्यांनी एक जी आर काढला होता आणि त्याच्यामध्ये कायदे जे काय बनवायचे त्याच्यामध्ये त्याच्यात त्यांनी समावेश केला होता.
हम्म
तेच कायदे टाकून या वेळेला खरं त्यांनी तातडीनं बैलगाडा शर्यती चालू करायला पाहिजे होत्या. तरी सुद्धा हरकत नाही, शेतकऱ्यांचा आवाज हा शासनाच्या कानावर गेला शासनानं
हम्म बरोबर. आढळराव पाटील, मला आठवतंय या संदर्भात जेव्हा ही बंदी आली होती तेव्हा आपण या संदर्भात एकदा तुमचा फोन घेतला तेव्हा बोललो होतो आणि तुम्ही या संदर्भात आता वटहुकूम आणायला पाहिजे असं म्हणाला होतात. खरं तर ते थोडं जास्त झालं होतं, पण हरकत नाही, उशिरा हो का होईना पण ही मागणी पूर्ण झाली आणि हे विधेयक येतंय, तुम्ही आनंदी आहात.
खरं म्हणजे वट हुकूम काय वट हुकूम जास्त नाहीये, कारण तामिळनाडू सरकारनं वट हुकूम काढला होता आणि तरी सुद्धा मी सरकारचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतली आणि लवकरात लवकर बैलगाडा शर्यती चालू करण्यासाठी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला.
हां,
त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो शेतकऱ्यांच्या वतीने.
अगदी धन्यवाद आपण महाराष्ट्र वनशी बोललात त्याबद्दल.